नमस्कार, ज्या ताईंना पर्स बॅगमध्ये बिझनेस करायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर पर्स बॅगमध्ये तुम्हाला रिसेलिंग बिझनेस करायचा असेल तर माझा दुसरा ग्रुप आहे ज्याच्यामध्ये डेली पर्स बॅगचे फोटो पोस्ट होतात, त्याच्याखाली त्याचं पूर्ण डिस्क्रिप्शन आणि प्राईस दिलेली असते. तर त्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. तुम्ही स्वतःचा व्हॉट्सअपचा ग्रुप बनवू शकता किंवा फेसबुक, इंस्टाग्राम ॲबीवर जे ग्रुप असतात त्याला आपल्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला डेली तुम्ही ते पोस्ट टाकू शकता आणि तुमच्या ऑर्डर घेऊ शकता. एक्झाम्पलसाठी इथे मी तुम्हाला एक अनबॉक्सिंग व्हिडिओ दिलेला आहे. तशाच प्रकारच्या सर्व प्रॉडक्टची क्वालिटी जाते. तुम्ही फोटोमध्ये आणि रिअलमध्ये बघू शकता, सेम टू सेम bags गेलेले आहेत. तशीच अगदी क्वालिटी सगळ्या बॅगची जाते आणि खूप व्हरायटी आहे आणि अगदी कमी किमतीमध्ये खूप छान क्वालिटी जाते. तर ग्रुप जॉईन करा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. ॲटलिस्ट एक आठवडा तरी तुम्ही ग्रुपवर राहा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. एवढ्या कमी किमतीमध्ये अजून तुम्हाला कुठेच हे प्रॉडक्ट भेटणार नाही, त्याच्यामुळे जॉईन व्हा. तुम्हाला जरी करायचं नसेल तरी तुमच्या मैत्रिणींना, ज्यांना गरज आहे अशा महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील, शंका असतील की हा बिझनेस कसा करायचा, ऑर्डर कस्टमरला कशी पोचते, अजून काय रूल्स वगैरे असतात, तर सगळी तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअप करा. तुम्ही मेसेज टाकून ठेवा, तुमचं नेम, लोकेशन, रिसेलर असाल तर तसं तुम्ही मेन्शन करा. मी जेव्हा फ्री होईन तेव्हा तुम्हाला कॉल करून सगळी माहिती देईन. माझ्याकडून जेवढी मदत होता होईल तेवढी मी तुम्हाला करेन. पण ज्या गरजू महिला आहे, ज्यांना घरबसल्या कामाची गरज आहे, तर त्यांच्यापर्यंत अशा प्रकारचे व्हिडिओ पोचवा, जेणेकरून घरात बसूनसुद्धा ते थोडाफार अर्निंग करून आपल्या घराला खर्च म्हणजे घरातील खर्चांना हातभार लावू शकतात, स्वतःच्या गरजा पूर्ण करू शकतात. तर त्यासाठी माझ्या व्हॉट्सअपला, सॉरी, माझ्या यूट्यूबला वेगवेगळ्या प्रकारचे रिसेलिंगचे तुम्हाला प्रॉडक्ट दिसतील, हर्बल प्रॉडक्ट दिसतील, ज्वेलरी दिसेल, purse, साडी, कुर्ता, खूप व्हरायटी आहे. ज्याचा ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्याने ती गोष्ट करावी किंवा तुमच्या एरियामध्ये ज्या गोष्टीला स्कोप आहे, ज्या गोष्टीला मागणी असेल तर ती गोष्ट घेऊन तुम्ही तो बिझनेस चालू करू शकता. तर सगळ्या प्रकारचे आपल्याकडे बिझनेस आहे. तुम्हाला कशामध्ये आवड आहे त्यातून तुम्ही पहिल्यांदा स्टार्ट करा. ऑफलाईन पण बिझनेस करता येतो. ऑनलाईन म्हणजे डायरेक्ट तुमच्या कस्टमरपर्यंत पण कस्टमरच्या ॲड्रेसला ऑर्डर जाते आणि आपल्याकडे पहिलंच पेमेंट घेतलं जातं, त्याच्यामुळे याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट अशी काही नाही आहे.